ते भ्यायला लागलं. त्यांचं काय, हे उद्या आपल्यातले ते आपल्या पंक्तीत जेवलेत रात्री, ते कलेक्टर सुद्धा काढू शकत नाही. हा, कधी काळी खरं मानायचं किंवा देवेंद्र फडणवीसच्या जर ते म्हणला नाही तर खरंच कलेक्टर करण का? अरे तो एकदम येतो तुम्हाला, मला सागर बंगल्यावर ये, तुला जातीवर आव्हान केलं तर मी खानदानी मराठ्याचा आहे, तू बामणाचा असला तर येऊन दे. अरे दम लागतो, घरात बसून मराठ्याच्या जीवावर मोठा झाला आतापर्यंत, आता दाखवतो मी सत्ता कशी आणतो ते. थांबा, आम्ही एक घंट्यात विचार करतो, सांगतो. तो रात्रीच करणार होता हे गप्पा काय मारतो. आणि जनता आदर कावा करते लक्षात ठेव, कामं केल्यावर तवा शिव्या देत नसती. असले धंदे बंद कर. आता संचारबंदीचं काय पुढे कसं कसं
संचारबंदीमध्ये आपल्याला कोणालाही एकत्र जमता येणार नाही, हालचाली म्हणजे बाहेर फिरता येणार नाही,
बाहेर म्हणजे
बाहेर फिरता येणार नाही, रोडवरती रस्त्यावरती सगळी
गावात बी नाही.
मुवमेंट नाही करता येणार.
हा अच्छा, मुवमेंट नाही करता, मग त्याचं ऐकू ना आम्ही, आता तुमचं ऐकू ना, थोडंफार करतो ना आम्ही चर्चा, त्याला बघतो, पण त्याला सुट्टी नाही साहेब. ते आता तुम्हाला सांगून का उपयोग नाही, तुमचं काय, तुम्ही बिचारे ड्युटी करता, तुम्ही आमच्यातलेच, आमचे लोक अटक केले तो राव. आपल्याला विचार करायला लागेल पोराव, बावळी करून चालणार नाही.
योजना म्हणा सर त्यांना सगळे नाके
त्याने ज्या वेळेस मुख्यमंत्री बोलत होते त्यावेळेस ते असं हसत होता समजा, नाही का ते त्याचा आणखीन एक आठवा तुम्ही, ज्या दिवशी आपण अर्ज केला आझाद मैदानचा, त्या दिवशी पत्रकार बांधवाने त्याला प्रश्न विचारला होता, आझाद मैदानला परवानगी मागितली, ते म्हणला माहित नाही, प्रक्रिया असती, प्रक्रिया असती.
आपण दोघं तिकडे
म्हणजे त्याची बघा सहज बोलणे, त्याने रात्री सहज नेले, त्याला वाटलं होतं हे रात्रीच होईल, त्याचं स्वप्न पूर्ण होऊ द्यायचं नाही, त्याला तर हरवायचंच, सगळे सोयरीचेच घ्यायचीच. तो विचारपूर्वक सहज करतो, आपण विचारपूर्वक सहज करू, पुरा राज्यासह देशात त्याला अडचणीत आणायचं, तरच आपण मराठी विचार करू.
पाटील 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 काल मुख्यमंत्र्यांनी वक्तव्य केलेलं आहे की तुम्ही आमचा अंत पाहू नका म्हणून. एकनाथ शिंदे यांनी वक्तव्य केलेलं आहे की तुम्ही आमचा अंत पाहू नका म्हणून.
अंत त्यांनी जनतेचा बघू नाही, त्यांनी सुद्धा सहनशीलतेच्या जनतेच्या बघून.
सहनशीलतेचा अंत सरकारचा बघून.
तुम्ही काय करणार, संचारबंद्या लावणार, लोकांना अडवणार, आणि काय मर्दानगी याच्यात सरकार चालवण्यात, याच्यात काय मर्दानगी आहे सरकार चालवण्यात? जनतेचं किती दिवस आता आधी सुद्धा कोणी काढली? मुख्यमंत्री साहेब. अंत कोण बघतंय?
तुम्ही आता संचारबंदी लावणार तुम्ही आणि लोकांना जिकडे तिकडे थांबवणार. महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला माझी विनंती आहे, आज चला शांत राहा, शांततेत निर्णय घ्यायचा, पण सगळ्या सोयऱ्यांची द्यायची. मराठ्यांचं एकही पोरग अडचणीत येता कामा नये. आपण आंतरवालीत बैठक घेऊ,
तुम्हाला भेटायला यायले दादा, त्यांना बॅरिकेड काढून सर येऊ द्या ना म्हणा त्यांना.
हो भाऊ,
आपण आंतरवालीत बैठक घेऊ. आपला माणूस एका अडचणीत येता कामा नये, एकही अडचणीत येता कामा नये. HR पूर्वक पुन्हा एक डावटाप.
पाटील, तुमच्या 4 सहकाऱ्यांना आतापर्यंत ताब्यात घेण्यात आलेलं आहे, 4 सहकाऱ्यांना. त्यानंतर तीर्थपुरीत बस पेटवण्यात आलेली आहे. अशाच प्रकारची घटना होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
नाही, आपलं पहिल्यापासून आहे, आज नाही 6 महिन्यापासून आहे. सगळ्यांनी शांत राहायचं, सगळ्यांनी शांत राहायचं.
दादा, पण मग आता यापुढची नक्की भूमिका आपली काय असणार आहे? आपण आता बैठकीत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.